नाशिकच्या मनमडमध्ये तीन दिवसांपासून वीजपुरवठा खंडित झाल्याने नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागेल असल्याने संतप्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने रात्री वीज वितरण कार्यालयात झोपून आंदोलन करीत गांधीगिरी केली यावेळी वीज कंपनीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली दरम्यान गेल्या तीन दिवसांपासून मनमाडमध्ये वीजपुरवठा खंडित होत असून नागरिकांना अनेक अडचणींना सामना करावा लागत असून अक्षरशः रात्र अंधारात काढावी लागत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख संतोष बळीत यांच्या नेतृत्वाखाली कॅम्प भागातील वीज वितरण कंपनीचे कार्यकारी अभियंत्यांना घेराव घालून त्यांच्या दालनात ठेया आंदोलन केले संध्याकाळपर्यंत वीज पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन देण्यात आले होते जर रात्री वीज पुरवठा सुरळीत सुरू न झाल्यास रात्री वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात झोपून आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला होता मात्र वीज खंडितच राहिल्याने संतप्त ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी बिछाण्यासह वीज कंपनीच्या कार्यालयात झोपून आंदोलन केले दरम्यान जोपर्यंत वीज पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत येथेच झोपण्याचा निर्धार शिवसैनिकांनी केला होता आवाज न्यूज मराठी मनमाड या गावामध्ये तर नागरिकांनी जे वीज भरणारे नागरिक आहे ग्राहक आहे त्यांच्यावर अन्याय होत आहे त्याच्यामुळं आम्ही आज या ठिकाणी वीज पुरवठा सुरळीत होऊस तर या ठिकाणी आम्ही हे आंदोलन आणि इथंच आम्ही आराम करणार करणाऱ्या जोपर्यंत शहरातून हे आम्हाला जे तडवी साहेब आहेत प्रभारी जे वेताळ साहेब आहेत ते जोपर्यंत आम्हाला सक्षम नागरिकांकडून मेसेज येत नाही ते आमचे लाईट वीज पुरवठा सुरळीत झाला तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही आणि आमचं हे आंदोलन हे लोकशाही मार्गाचं आंदोलन आहे कुठल्याही कर्मचाऱ्यांना कुठल्याही शासकीय वस्तूंना आम्ही कुठलंही असं हे करणार नाही हे लोकशाही मार्गाने आणि गांधी मार्गाने समजा हे आंदोलन आमचं कोणा ती झालेलं आहे याचे जे काही परिणाम होतील ते वीज आपले वीज याचे जे आहे कंपनीचे अधिकारी ते जबाबदार